पालखीला.
आम्ही गाडी घेऊन चाललोय. तर आता हे सामान आहे आपला. उशीची मस्ती नको करू.
चल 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 भाऊ, कॅमेरा तो काढून ना आपला.
हे आपल्याला घे. हा आमचा करंटली व्ह्यू आहे.
डिक्कीत टाकायला सांग.
माणूस यायला तीन.
ए डिक्की मध्ये टाक.
हा ठीक आहे.
रुचिर असंच फालतूगिरी करतो रे हर टाइमच आहे.
तर तो दिवस आलेला आहे, आम्ही निघणार आहे आज पालखीला फायनली. तर आता आम्ही आलो आहे भावाच्या घरी, तर तिथे आमचं सर आम्ही गाडी घेऊन चाललो आहे. तर ते सामान आहे आपला आणि अजून सामान आहे पोरांचं, तर ते पण आम्हाला न्यायचं आहे. 2-3 जणांनी बॅग दिलेत आज घेऊन जायला होते, काही उद्या येणार आहेत त्यांचे, आज आम्ही बॅग्स घेऊन जाणार आहेत. आणि छोटं मोठं सामान जे लागेल तिकडे आता बस. आजचा प्लॅन आपला असा आहे, तर आज आपण चाललो आहे बहिरी देवाच्या पालखीला. आता वाजले आहेत अराउंड <clears throat> 3-3:30 झालेत. तर आम्ही निघणार आहे इकडनं बहिरीदेवाच्या पालखीला. तर बहिरीदेव म्हणजेच एकविराईचे भाऊ. तर आज त्यांच्या इथे पालखी असते संध्याकाळी. तुम्हाला तिथे किती मजा करतात, तिथे पण खूप जास्त मजा करतात लोक. आणि दर्शन घेऊ तिकडे आपण आणि मग पुढे जाऊ. अजून आज आपल्याबरोबर कोण कोण ट्रॅव्हल करणार आहे तुम्हाला सगळ्यांना भेटवतो. सगळे आपले भाऊ आहेत, खूप मजा येणार आहे आज. माहोल तर सेट झालेला आहे आमचा सगळ्यांचा. तर आज एन्जॉय करायचं आहे फक्त. चला.
परत आणू ना.
नाही, त्याची आधी पण उशी गेली अशी. उशीची मस्ती नको करू.
उशी अरे रात्री येताना बस.
नाही.
अरे मी आधीच बोललो ना बाबा, मी आधी बस. तुझ्या आईची रात्री झोप नाही लागणार मला नाही तर.
ग्लास कुठे पण प्लास्टिक मध्ये.
अरे येतात ना आधी लोक. मला ती गाडी घेऊन चालवायला लागते. अरे ती आणतो ना येताना.
रिस्कच नाही, थोडा भी रिस्क नाही लेने.
बोला गणपती बाप्पा एकविरा माते की जय. पालखीला.
पालखीला चल. आता आम्ही काळ भैरवनाथाच्या मंदिरात पोहोचलेलो आहे, जे की आहे एकविराईचे भाऊ आता माहेर घर.
माहेर
तिकडे आम्ही चाललोय. आता तुम्हाला दर्शन दाखवतो.
भैरदेव उस्ताद की भैरदेव उस्ताद की
जय. जय.
चल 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 भाऊ.
जय. आमचा आता दर्शन झालेलं आहे बहिरी देवाचा. आता आम्ही चाललोय आपल्या मेन पालखीजवळ.
एकविरा माते की जय. आई माऊलीचा
उदो
एकविरा आईचा
उदो उदो. आयलो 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 आयलो.
चल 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 चल.
पालतू मस्ती याला बोलतात.
हे वरती कॅमेरा तो काढून ना आपला.
हे आपल्याला घे तिकडे लागेल. किती वाजले?
नंबर बिंबर येते का बाय?
हे आला पोलीस आले, पोलीस आला.
3-4 झालेत. तो गाईस आता लागली आहे भूक. रात्रीचे वाजलेत ऑलमोस्ट 3. तर आम्ही आलोय जेवायला. इथे बघतो आता काय भेटते की नाही. मोस्टली आम्हाला एक बुर्जी पावची स्टॉल भेटली आहे आता इथे. तर आम्ही आता इथे जेवू. आणि हा आमचा करंटली व्ह्यू आहे टोल नाका. आम्ही एक्झॅक्ट टोल नाक्याला जेवायला आलो आहे. हे बघा, तुम्हाला बुर्जीचा स्टॉल पण दाखवतो. हा बघा, हा इथे बुर्जीचा स्टॉल आहे. तुम्हालाही माहितीच आहे की पालखीला आपण जेव्हा येतो तेव्हा इकडे जेवायचे किती वांदे होतात, कारण की इथे चायनीज वगैरे भेटतं जे आपल्याला अजिबात आवडत नाही आणि पचत पण नाही. ते तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर आपण चांगलंच इथे आपण जेवू आता. एक आपली मस्तवाली बुर्जी पाव खाऊ आणि कसं म्हणजे रात्रभर आपल्याला टेन्शनच नाही आता. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे सगळ्यात मेन, आपली सकाळी पालखी निघणार आहे 8 वाजता डायरेक्ट कार्लाईजवळ. तर आपण फुल एन्जॉय तो वाला ब्लॉग पूर्ण पार्ट तुम्हाला दाखवणार आहोत. आपण फुल मस्ती करणार आहोत, सगळे रेडी आहेत, खूप मजा येणार आहे. तुम्ही बोलतील की हा vlog एवढा भारी कसा झाला आहे, का झाला आहे? माझे मित्र परिवार आहेत त्यांच्यामुळे हा vlog खूप चांगला झाला आहे. सगळ्यात मेन टास्क आहे खाली कसं जायचं. तुम्हाला खालचा व्ह्यू नाही माहिती आहे. बघा आम्ही कसे आलोय. आलो आलो आता लगेच आलो आम्ही. चला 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 चला.